निकलते हैं, ऐसे करते ये खराब हो जाता है. कुछ नहीं करना है, सिर्फ एक बार उल्टा करना है, बाजू में से झटकना है और फिर देखो झटपट पटापट टकली करके अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी करके फटाफट.
एक नंबर, मतलब क्या है कि पूरा एकदम एंजॉय के साथ हल्दी का प्रोग्राम होगा.
झटपट पटापट.
कसं वाटलं तुम्हाला कालची मेहंदी? कशी वाटली? तुमच्या हातात दाखवा एकदा कॅमेऱ्याला.
सर्वांनी हे पहा, मी किती सुंदर पद्धतीने काल मेहंदी काढलेली आहे.
आणि आर्टिस्ट
मी कमीत कमी दोन तीन जणांच्या हा निरीक्षणाखाली त्यांच्या पूर्ण हस्तकलेने ही मेहंदी काढण्यात आलेली आहे, साकारलेली आहे.
मित्रांनो, मेहंदी तर सगळ्यांच्या मेहंदी तर सगळ्यांच्या घरी होती, पण अशी युनिक मेहंदी प्रत्येकाच्या घरात होत नाही आणि असे व्हिडिओ बनवणारे माणसं प्रत्येकाकडे नसतात.
खरंय. नसतात नसतात.
आम्ही या घराला लाभलो, या घराची शोभा वाढवली.
शोभा वाढवली.
ही आमची खूप मोठी कृपादृष्टी आहे या घरावर.
घरावर.
zat pat pata pat टकली करके अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी.
काल आपल्या अक्षय भैयाचं लग्न झालेलं आहे आणि आज त्याच्या मॅरिड लाईफचा सॉरी मॅरिड लाईफचा फर्स्ट दिवस आहे. आपण बघूयात.
आपल्या घरातले सगळ्यात लाडके व्यक्तिमत्व आहे आपले.
ते त्यांचा उद्या हळदीचा कार्यक्रम आहे.
कालची मेहंदी खूपच छान.
खूपच छान.
म्हणजे बोलायला गेलं तर शब्द पुरणार नाही, पण त्यामुळं मी बोलतच नाही.
zat pat pata pat टकली करके अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी करके फटाफट.